संकल्प बहुउद्देशीय युवा संस्थाचे मुख्य प्रवर्तक हाजी गुलाब नबी शेख यांच्या वाढदिवसानिमित्ताने जुन्नर तालुक्यातील राजुरी येथील विद्याविकास मंदिर हायस्कूल व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील एक हजार चारशे पन्नास विद्यार्थ्यांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. तसेच वाढदिवसानिमित्ताने ग्रामीण रुग्णालयात रक्तदात्यांनी रक्तदान केले. आपल्या वाढदिवसानिमित्ताने असा सामाजिक उपक्रम राबवल्याने हाजी गुलाब नबी शेख यांना ग्रामस्थांनी शुभेच्छा देत कौतुक केले. यावेळी युवा नेते अमित बेनके, हाजी गुलाब नबी शेख, राजुरीचे ग्रामनेते दीपक आवटी, वल्लभ शेळके, सरपंच प्रिया हाडवळे, उपसरपंच माऊली शेळके, उपसरपंच एम डी घंगाळे, प्राचार्य जी के औटी, बबन हाडवळे, डी बी गटकळ, शाकीर चौगुले, डॉक्टर डोळे फाउंडेशनचे डॉक्टर अक्षय बंड, डॉक्टर वैदही झावरे, रवींद्र कानडे, उल्का गाडगे, संकल्पचे जिलानी पटेल, आरिफ पटेल, मुजम्मिल पठाण व अमीर शेख तसेच मुबारक तांबोळी व इतर मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे आभार संकल्पचे मुख्य प्रवर्तक हाजी गुलाब नबी शेख यांनी मानले. पाहुयात आमचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी घेतलेला या वाढदिवस कार्यक्रमाचा हा आढावा.
विषयी शिबिर या ठिकाणी राबवलं होतं. त्या निमित्ताने उद्या देखील त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात विविध स्तुत्य असे उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवले आहेत. तसेच रक्तदान उद्या आरोग्य केंद्रामध्ये आयोजन केले आहे. त्यांना राजुरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून मनापासून धन्यवाद देते आणि वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. धन्यवाद.
या शाळेत आपण जवळजवळ सुमारे पंधराशे विद्यार्थ्यांचं डोळे तपासणीचं डोळे तपासणीचं शिबिर आपण आयोजित केलेलं आहे संकल्पाच्या माध्यमातून. या कार्यक्रमासाठी उपस्थित ग्रामनेते दीपक शेठ आवटी साहेब, गावचे सरपंच प्रियाताई हाडोळे, उपसरपंच माऊली शेळके, ग्रामपंचायत सदस्य आहेत, इतर सर्व मान्यवर आहेत, मी सर्वांचं नाव घेत नाही, या सर्वांचं मी इथे स्वागत करतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी हे जे एक उपक्रम राबवलं जात आहे, मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो आणि आमचे डोळे फाउंडेशनच्या वतीने जे काही डॉक्टर्स आहेत त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी थोडंसं उशीर का होईना पण डोळे डोळ्यांची तपासणी व्यवस्थितपणे करावी. कारण मागील दोन वर्षात जे कोरोना कालावधीत ऑनलाईनचं जे शिक्षण झालेलं आहे किंवा हल्ली जे मुलांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये मोबाईल बघण्याचं प्रमाण जे वाढलं आहे त्याच्यातून जे रेज उद्भवतात ते आता टेक्निकली डॉक्टर साहेब सांगतील, यामुळे डोळ्यांवर परिणाम होण्याची शक्यता आहे आणि ही शक्यता लक्षात घेऊन आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर या शिबिराचं या शिबिराच्या माध्यमातून ज्या ज्या विद्यार्थ्यांना तसं कोणाला काही प्रॉब्लेम होऊ नये, पण ज्या विद्यार्थ्यांमध्ये काही बाबी आढळून आल्या तर त्या संदर्भात डॉक्टर साहेब मार्गदर्शन करतील आणि त्यांच्या पुढील ट्रीटमेंटसाठी मार्गदर्शन होईल. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनता विकास मंडळ, ग्रामपंचायत राजुरी तसंच गावाचे इतर संस्था, सर्व संस्थांनी जे सहकार्य केलं आहे त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी उपस्थित राहून आणि मला जे शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सर्वांनी कोरोना काळामध्ये काय काय केलं?
Mobile, mobile, T V. Sir जे होते कार्टून पूर्ण पाठ करून टाकलेले आहेत आम्ही, ना? तर सर्वांना माहित असेल की टीव्ही आणि मोबाईल मधनं हार्मफुल रेज म्हणजे अशी किरणं निघतात जी आपल्या डोळ्यांना चांगली नसतात, बरोबर? तर त्याच्यामुळे डोळ्यांना काही हानी होत असते, बरोबर? म्हणजेच आपली दहा फुटावर जे दिसतं आपल्याला तीन हजार आठ फूटवर सात फूटवर आलेली असेल. म्हणून काही लोक बघा की त्यांना ब्लॅकबोर्डवर म्हणजे जे फळ्यावर जे लिहिलेलं असतं ते थोडं कमी दिसायला लागतं, डोळे बारीक व्हायला लागतात, है ना? होतंय का असं? हा, नाही. तर अशा प्रकारे ज्यांना काही अडचणी येतात त्याचेच निराकरण, त्याचेच आज आपण पूर्ण चेकअप करणार आहे. आणि त्यांना कोणाला चष्मा लागणार असेल, कोणाचे डोळे तिरपे असतील, कोणाचा त्याला टोसिस असं म्हणतो आपण. रामदेव बाबा बघितले आहेत का? त्यांचा बघा एक डोळा खाली आहे, माहित आहे का? ठीक आहे, रामदेव बाबाच्या व्यायामावर लक्ष देतो म्हणा सर, डोळ्यांवर नाही, नाही का? तर अशा प्रकारचे जे काही आजार आहेत किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे आई वडिलांना किंवा त्यांच्या आई वडिलांना डोळ्यांचा कुठला आजार होता का, त्यानुसार आपण काही चेकअप करायला पाहिजे का? असे आजार असतात जे पिढ्यान पिढ्या चालत येतात. रेटिनायटिस पिगमेंटोसा असं एक नाव आहे त्याचं, ते नाव लक्षात घेण्याची गरज नाही, पण एक असावं लक्षात म्हणून सांगितलं मी. तर अशा प्रकारे अंधत्व येण्याचे खूप असे कारण असतात. त्याचं सगळ्यांचा आज आपण चेकअप करून व्यवस्थित पद्धतीने, सरांनी जसं सांगितलं की वेळ लागला तरी चालेल, पण आम्ही आज पूर्ण ही जी मोहीम हातात घेतलेली आहे ही नक्कीच पार पाडणार आहे आम्ही. तर डोळ्यांची निगा कशी राखावी, आता हे तर माहित पडलं सगळ्यांना की डोळे कशामुळे खराब होतात आपले. धूळ धूळ, आपण घरी गेल्यानंतर किती जण चेहरा धुवत नसतील, डोळे धुवत नाही आपण, बरोबर? टीव्ही बघतो, मोबाईल बघतो, आणि मोबाईल टीव्ही ही कमी प्रकाशात बघणे, म्हणजे मोबाईल टीव्ही तर सुरू आहे, पण खूप लोकांना ना टीव्ही बंद करून, म्हणजे सॉरी लाईट बंद करून टीव्ही बघण्याची सवय असते अंधारामध्ये, त्याच्यामुळे पण डोळे कमजोर होत असतात. लाईट घरचे रागवतात म्हणून पांघरुणांमध्ये ते मोबाईल वगैरे घेऊन तुम्ही बसता, त्या प्रकारच्या गोष्टी आहेत. मग काही प्रोजेक्टच्या नावावर रात्री दोन दोन वाजेपर्यंत मोबाईल घेऊन बसता, त्याच्यामुळे का होईना, पण अशा प्रकारे डोळ्यांची दृष्टी आहे ना ही दिवसेंदिवस कमी होत असते. आता मग सर आम्ही याच्यावर काय केलं पाहिजे, प्रश्न पडतोय का सगळ्यांना? मग काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला? नाही, मोबाईल आणि टीव्ही नक्कीच निश्चितच कमी करायला हवा, बंद पण करायला हवा, हरकत नाही, बंद केला तर खूपच छान.
तरी त्यांचं संपूर्ण लक्ष हे आपल्या मायभूमीवर निश्चितपणाने असतं. ज्यावेळेस बापट साहेबांकडे पी ए म्हणून साहेब काम करायचे तेव्हापासूनची माझी त्यांची जास्त एक सामाजिक कार्यातून परिचय झाला. कुठल्याही साहेबांना काम फोनवर सांगितलं तर साहेब ते काम अगदी जातीनं मंत्रालयात बसून करून घ्यायचे. त्यांचं गावावर चांगलं लक्ष आहे. अनेक निधी त्यांनी आणले. आणि इथून पुढे साहेब, मी मगाशी तुम्हाला विचारलं, साहेब वय किती तुमचं? बावन्न आहे, म्हणजे अजून सहा सात वर्ष तुम्हाला शासकीय तुम्ही मंत्रालयात आहात. त्यामुळं ह्या गावच्या विकास कामासाठी, निधीसाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, जेणेकरून इथून मागेही तुम्ही केलं त्याच पद्धतीनं आजही तुम्ही त्याच पद्धतीनं ते काम कराल. आणि आमची सर्वांची भूमिका आहे माऊलीची, रिटायर झाल्यावर साहेबांनी गावाला यावं. ज्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला किंवा लहानचे मोठे झाले असाल त्या मातीमध्ये येऊन ह्या गावचं सर्व हिंदू मुस्लिम याचं चांगल्या पद्धतीनं तुम्ही एकोपा साधण्याचं काम कराल. जमातीचे सदर, त्यांचे सर्व सहकारी हे कार्यक्रमाला या ठिकाणी आले. खरं वास्तविक काल साहेबांचा माझा फोन झाला, पण म्हटलं मी थोडा वेळ का होईना पण साहेब तुमच्या कार्यक्रमासाठी निश्चित येणार आणि आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. तुम्हाला पुन्हा एकदा इन ॲडव्हान्समध्ये, कारण वाढदिवस उद्या आहे, इन ॲडव्हान्समध्ये वा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, हर साल के दिन हो पचास हजार, अशा प्रकारच्या शुभकामना देऊन तुमचं ज्या माध्यमातून आपलं संकल्प अन्नदान जे चाललेलं आहे त्याला मला वाटतं किती वर्ष झाली साहेब? पाच म्हणजे पाच वर्ष अगदी निरंतर सेवा. त्याच्या गरजवंतांना जिथं दोन टायमाचं अन्न मिळत नाही ते लोकांना तिथं ते दिलं जातं. आणि बाहेरून सुद्धा जे जा ज्यांना माहिती जाता येतं रस्त्यावर गेले आणि तिथं जरी ते गेले तर तिथं जिल्ह्याने चांगल्या पद्धतीने काम करून ते सर्व अन्नदानाचं काम एक चांगला उपक्रम की आपल्या तालुक्यामध्ये काही ठराविक ठिकाणी आहे, तो उपक्रम आपल्या गावामध्ये या अन्नपूर्णा संकल्प योजनेच्या माध्यमातून राबवला जातो. आणि ती संकल्प.